क्रिकेट खेसूत आज क्रिकेट खेसूत.
मग क्रिकेट खेळायला येईल शेतस ना आपण, अरे काही नाचायला येईल शेतस का?
बॅट बॉल बट लई उन्हात ना.
हाव देख बॉल.
मी बॅट लाईल शे आणि स्टंप तर कोणीच लाईल नाही आणि कोण लई स्टंप?
आहे काय तुम्ही सायकल नाही शे का? तुम्ही सायकल लावत ना आपण.
ए सोन्या, तुम्ही सायकल उभी कराशी, टायर लेआउट ठेवतो आपण.
अवरे सोन्या.
ते चालू तीन हजारनी सायकल लाईल शेती आणि सायकल लावू का मी? तिना स्पोक तुटणार तर भर देशात का तुम्ही?
काल दिन म्हणे सायकल लावी होती तवय तवय नी तिना स्पोक तुटणार का?
तुम्ही सायकल भंगार होती मग. आई म्हणे नवीन सायकल शे.
आणि सायकल भंगार नको म्हणू रे तू, ती म्हणे जान शे, म्हणे बचपननी साथी शे ती.
अरे रे काय झगडा करी राहणार? अरे आपण क्रिकेट खेळायला येईल शेत, सुट्टी ना दिन शे, शांतपटी जावा आणि क्रिकेट खेळवा ते.
अरे सोन्या, आज नदीला लाय दे तुम्ही सायकल, काल दिन मी स्टंप लिहिले सू.
हा लावस मी सायकल आते. चला चला टीम पाडू जाते लवकर.
तुम्ही दोन्ही जण टीम पाडिल्या.
मी नाही पाडवते ना संगी टीम, तू पाड रे म्हण्या.
मी पण नाही पाडवते ना संगी टीम. चाल म्हणे आपण पाडू. मना करते ना मोन्या, त्या मोन्याले मी लेसू रे. मी या गण्याले मना करते मी ल्याव म्हणे टीम मा.
मले पण काही हाऊस नाही शे तुना करतीन खेळानी.
जाऊ दे शांतपटी जावा, मना करते ना हो गण्या, तू ना करते हो मोन्या. हा चाले मले, चला आते टॉस पाडू. टॉस पाडायला काही शे का रे तुना बाई?
कसाले टॉस नी टूस, मनी बॅट शे मना बॉल शे, आपली पहिली बॅटिंग रही.
अरे म्हण्या टॉस करी होत ना, असं चालस का? जाऊ दे म्हणे, लिहिल्या तुम्ही बॅटिंग भिकारीसले दान दिलेस मी.
तू नेमन बोले उचकेल बालस ना.
तुम्ही काय झगडा करी राहणार रे? खेणं शेकानी का घर जाऊ मी?
घर नको जाऊ रे म्हण्या, आते नाही झगडा करत आम्ही.
हा म्हणे आता नाही करत, चला खेळू आपण. चाल मा ते खेळू, चला लक्का.
हाडू बॉल टाक मले, नाही तर देख मग.
कस आले आडू बॉल टाक, घर जाय मग. छोटा पोरास मा खे आमना मका बखी राय ना, बॅट पकडाई पण अक्कल नाही तुले तर.
टाकतो आते बॉल, तुले देख कसा छक्का मारस मी आते, टाकतो.
पहिलाच बॉल मनी विकेट पाडी ना तर वय मन नाव सोन्यानी. चला लवकर सुरू करा.
अरे सोन्या, ऊन लागी राय ना, लवकर चालू करा ना, काय झगडा करी राहणार भैया.
ले मार.
हवले छक्का.
ओ बापरे, मना तोंडले बॅट मारी फेकी आणि. <laughs>
मग काय होईना मग लागी गए तर केव्हा केव्हा मला लागत ना आते.
गण्या तू आते चालना जाय आडे, नाही तर गैरा फटका खायले तू डायरेक्ट गैरा मार सुमे तुले आते. <laughs> ए तुना तोंड रे केवढं सुजी गए तुना तोंड रे, लवकर घर जाय रे.
गण्या, दवाखाना मला जायते आते, नाही तर देख मग तू.
मी नी थोडी मुद्दामून मारी दिले बॅट आते, केव्हा केव्हा मला लागतच ना. अं, मी चाललो घर.
अरे सोन्या तो तर घर पै काय तुले बॅट मारीस नी. अ, त्या डायरेक्ट घर जा सुमी आते त्याले घर माईन काढीस नी नी मारा ना, मन नाव बी सोन्यानी आते.
उठ तू आते, चल आपण घर जाऊ. आपण काल दिन येसूत खेवाले. अरे मला कवडं लागी जायचे आणि काल दिन खेवाले येसूत म्हणे. तू बी गैरा हे दिकस भो मले जड. मन म्हणणं तसं नाही होतं, घर जाऊत म्हणता ते. चला चला ते घर.
चाल मग आपण बी घर. काय करसा त्या आडे?
मित्र सोनी, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमना चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.